बाजारामध्ये गेलं आणि अशा प्रकारच्या जर जाड मोठ्या मिरच्या आपल्याला दिसल्या तर लगेचच छान अशी भरली मिरची किंवा मग त्याची भजी खाण्याची इच्छा होते. चला तर मग मंडळींनो, आज मस्त अशी चमचमीत अगदी वेगळ्या प्रकारचा मसाला वापरून मी तुम्हाला छान अशी भरली मिरचीची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी सिंपल आणि झटपट तयार होणारी आहे, फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होते. चला तर मग छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी ना सगळ्यात आधी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचं छोटं मोठं कुठल्याही प्रकारचं जर पॅन असेल तर तेच घ्या, म्हणजे सगळी जी रेसिपी आहे तर ती शेवटपर्यंत आपली एकाच पॅनमध्ये तयार होईल. तर इथं ना मी एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे. ज्या वाटीने तुम्ही कच्चे शेंगदाणे मोजून घ्याल ना त्याच वाटीने आपल्याला हरभऱ्याच्या डाळीचं पीठसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी शेंगदाणे अगदी मंद गॅसवरती आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पूर्ण शेंगदाणे छान असे भाजले गेले, तर आता थंड होऊ देऊया. थंड शेंगदाणे होत आहे तोपर्यंत त्याच वाटीने मी एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. तर हे ना अगदी परफेक्ट प्रमाण आहे. कच्चे शेंगदाणे मोजून घ्यायचे आणि मग त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पीठ हरभऱ्याच्या डाळीचं घ्यायचं आहे. पीठ ना आपल्याला अगदी 2 ते 3 मिनटं छान असं खमंग सुगंध येईल तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त असं त्याला वेगळा कलर वगैरे आणण्याची अजिबात गरज नाही. या वाटीचं प्रमाण मी का सांगितलं की त्यामुळे काय होतं की खूप जास्त असं पीठसुद्धा आपली मिरची लागत नाही आणि पूर्ण शेंगदाण्यांची सुद्धा चव लागत नाही. अगदी छान अशी मिरची तयार होते. तर आता पीठसुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पीठसुद्धा आपल्याला थंड होऊ द्यायचं. इथं पीठसुद्धा आपलं थंड होतंय तोपर्यंत आता आपण शेंगदाणे जे आहेत तर ते मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर मला जेवढी शक्य होते साल काढणं तर तेवढं मी काढून घेतले आणि बाकीचे जे त्या राहू दिलेत. आता हे आपण मिक्सरला एकदम बारीक असं फिरवून घेऊयात. जर तुम्हाला थोडंसं जाडसर जर कुट्टा आवडत असेल तर तुम्ही तसंसुद्धा राहू देऊ शकता. तर आता इथे बघू शकता मिरच्या मी छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि वाळवूनसुद्धा घेतल्या आहेत. वाळवून म्हणजेच पुसून घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता शक्यतो ज्या मिरच्या आहेत ना तर त्या अशा छान सरळ सरळ घ्यायच्या, म्हणजेच भरायला किंवा आपण जेव्हा त्यांना फ्राय करतो ना तर तेव्हासुद्धा त्या सहज इझिली फ्राय होतात. तर इथं ना आपल्याला मिरचीला अशा प्रकारे कट देऊन घ्यायचं आहे. खूप जास्त असं पूर्ण कट नाही करायचं, फक्त आपल्याला जो सारण बनवणार आहे तर तो मसाला आपल्याला यामध्ये भरता येईल अशा प्रकारे आपल्याला याला चीर द्यायचा आहे. यामध्ये ज्या बिया असतात तर त्या तुम्हाला जर वाटत असेल तर त्या तुम्ही काढूनसुद्धा टाकू शकता, पण मी ह्या ज्या बिया आहेत तर त्या एवढ्या जास्त नाहीत आणि त्यासुद्धा बारीक बारीक आहेत, त्यामुळे मी त्या बिया तशाच राहू देणार आहे आणि त्यामध्ये मसाला भरणार आहे. तर इथे बघू शकता सगळ्या मिरच्यांना मी छान असं चीर देऊन घेतलेला आहे. तर आता आपण सारण बनवूयात. तर तेच पॅन मी छान पुसून घेतलं आणि तेच ठेवलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 2 पळ्या तेल. तर माझी पळी जी आहे तर ती छोटी, त्याच्यामुळे मी 2 पळ्या यामध्ये तेल टाकणार आहे. सुरुवातीला काय होतं की कांदा ना आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, त्यामुळे ना सारणामध्ये असंही थोडंसं तेल जर टाकलं तर त्याची जी टेस्ट आहे तर ती छान येते.
तर इथं बघू शकता 2 पळ्या तेल टाकलं आहे. आता तेल छान आपलं गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक अर्धा चमचा जिरं. अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा मी जेवढा शक्य होईल ना तेवढा छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा शक्यतो छान बारीक कट करा, म्हणजेच त्याची अजिबात चव वगैरे लागणार नाही, खातानासुद्धा तोंडामध्ये समजणारसुद्धा नाही की यामध्ये आपण कांदा वगैरे टाकलेला आहे. तर या कांद्याला ना आपल्याला एक छान असा गुलाबी कलर येईपर्यंत तेलामध्ये मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. 2 मिनटं छान फ्राय झाला की त्यामध्ये मी आलं आणि लसूण छान असं खिसून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं की जो आपण मसाला तयार करणार आहोत तर त्याची छान अशी टेस्ट येते. तर याचा जो सुद्धा कच्चेपणाचा वास असतो तर तो संपूर्ण निघेपर्यंत आपल्याला हे छान आलं लसूणसुद्धा कांद्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता कांद्याला छान असा गुलाबी कलर आलेला आहे. तर आता यामध्ये आपण सुके मसाले जे आहेत तर ते टाकून घेऊयात. तर इथं मी टाकले आहे अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर टाकणार आहे आपल्या घरामध्ये जे लाल तिखट मसाला किंवा तुम्ही जो वर्षभरासाठी साठवणुकीचा मसाला वापरतात तर तो आपल्याला आपल्या चवीनुसार यामध्ये टाकायचा आहे. इथं मी 2 चमचे लाल तिखट टाकलेला आहे आणि त्यासोबतच आपल्याला मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे आपल्याला व्यवस्थित एक 3 ते 4 सेकंद छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे पीठ भाजून घेतलेलं होतं तर ते संपूर्ण पीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच आपण जे शेंगदाण्यांचा छान असा बारीक कूट करून घेतला होता तर तो सुद्धा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याला एक छान असा कलर येतो आणि हे असंच सुद्धा तुम्ही याला छान असं मिक्स केल्यानंतर असंच यामध्ये थोडंसं वरतून तेल किंवा लिंबू घेऊन त्यामध्ये जर तुम्ही चपातीसोबत खाल्लं तर ह्या मसाल्याची टेस्ट तरीसुद्धा खूप छान लागते. तर आता मी ना हे थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता मी व्यवस्थित हे छान असं मिश्रण सगळं मिक्स करून घेतलं आणि त्याला किती छान असा कलर आलेला आहे. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे परत आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं मिश्रण मिक्स केल्यानंतर जवळपास आपल्याला 3 ते 4 मिनिट याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ नाही, कारण ऑलरेडी आपण शेंगदाणे आणि पीठ जे आहे आणि कांदासुद्धा आपण छान तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. त्यामुळे फक्त 2 ते 3 मिनिट याला छान असं हलवत मिक्स करत 2 ते 3 मिनिट राहू द्यायचं आणि त्यानंतर मग गॅसची फ्लेम जी आहे तर ती बंद करून घ्यायची. तर आता इथं 2 मिनिट झालेले आहेत, तर मी गॅसची फ्लेम बंद केली आणि आता आपण याला थोडंसं थंड होऊ देणार आहोत. याच्यामध्येच तुम्ही थंड होऊ देऊ शकतात किंवा मग एखाद्या प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. तर मी हे सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजेच काय होईल की लवकर थंडसुद्धा होईल. आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजेच लिंबू. लिंबू जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात टाकत असाल तर यामध्येच जेव्हा तुम्ही हे मिश्रण मिक्स करतात तर तेव्हाच यामध्ये थोडीशी साखरसुद्धा टाका, म्हणजेच काय होईल लिंबू आणि साखरने त्याला छान असा गोड आंबटपणा येईल. पण या ठिकाणी मी साखरचा वापर न करता फक्त थोडासा अर्धा लिंबाचा वापर करणार आहे.
त्यानंतर थोडंसं जे मिश्रण आहे तर ते थोडंसं थंड होऊ दिलं आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्ध्या लिंबाचा रस. तर यामुळे काय होतं की खूप छान अशी टेम्पटिंग टँगी चव येते आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतं. तुम्हाला जर थोडंसं अजून जास्त आंबटपणा आवडत असेल तर तुम्ही छोट्या आकाराचं एक अख्खं लिंबूसुद्धा यामध्ये टाकू शकतात. तर आता हे असंच हाताने आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच काय होईल, लिंबू जे आपण रस टाकलेला आहे तर तो सगळ्या ठिकाणी व्यवस्थित छान असा मिक्स होईल. तर आता इथं बघू शकता मी व्यवस्थित सगळं हे जे मिश्रण आहे तर ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपला मसालासुद्धा तयार झालेला आहे आणि तो थंडसुद्धा झालेला आहे आणि मिरच्यांना ऑलरेडी आपण छान असे कट दिलेले आहेत. तर आता आपण यामध्ये हा व्यवस्थित असा हाताच्या मदतीनेच मसाला भरून घेणार आहोत, कारण की चमच्याने जर भरायला गेलात तर तो पूर्ण असं छान दाबून दाबून भरला जाणार नाही. त्यामुळे हाताचाच वापर करून आपल्याला याला छान असं पूर्ण असं जेवढा भरला जाईल तेवढा छान असा दाबून दाबून मसाला भरून घ्यायचा. म्हणजेच काय होतं की मिरचीची जी टेस्ट आहे तर ती खूप छान अशी येते. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित असा मसाला सगळा छान असा दाबून भरायचा आहे. तर अशा सेम प्रोसेसने ना आपल्याला सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्यात आणि भरल्यानंतर ना थोडंसं असं तिला दाबण्याचा ट्राय करायचा. म्हणजेच काय होतं की जेव्हा आपण मिरची जेव्हा पलटतो किंवा मग याच्यामध्ये टाकतो फ्राय पॅनमध्ये वगैरे, तर तेव्हा ती अजिबात अशी जो मसाला आहे तर तो बाहेर वगैरे निघत नाही. किंवा मग जर खूप जास्त असं जर तुम्हाला वाटत असेल की मिरच्या चा सारण जे आहे तर ते बाहेर पडू शकतं, तर त्याला तुम्ही थोडंसं दोरासुद्धा गुंडाळू शकतात. पण मला इथे अजिबात गरज वाटत नव्हती की मसाला बाहेर वगैरे येईल अशी, म्हणून मी त्यामध्ये दोरा वगैरे अजिबात असं गुंडाळलेला नाही आहे. आणि इथं बघू शकता सेम प्रोसेसने मी दुसरी मिरचीसुद्धा भरून घेतलेली आहे. अशा सेम प्रोसेसने मी सगळ्या मिरच्या भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता सेम प्रोसेसने मी सगळ्या मिरच्या छान अशा भरून घेतल्यात आणि किती छान अशा टेम्पटिंग दिसत आहेत. तर आता तेच पॅन मी गॅसवरती ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1.5 पळी तेल. तर या ठिकाणी ना तेलाचा खूप जास्त अजिबात आता गरज नाही आहे. अगदी एक पळी जरी तुम्ही त्यामध्ये तेल टाकलं तरी त्यामध्ये छान अशा त्या फ्राय होतील. पण मी यामध्ये एक पळी आणि थोडंसं वरती म्हणजे 1.25 ते 1.5 पळी यामध्ये मी तेल टाकलं आहे आणि हे छान असं सगळ्या पॅनला लावून घ्यायचं आहे. कारण काय होतं की नॉनस्टिकच्या पॅनमध्ये जर कुठे तेल टाकलं किंवा संपूर्ण जरी फिरवून घेतलं ना तरी ते असं एकाकडेच जातं, पण अजिबात खाली वगैरे चिटकत नाही. आता इथे बघू शकता तेल थोडंसं तापलं ना की लगेचच मिरच्या ठेवायला स्टार्ट करायचं. म्हणजेच काय होतं की खूप जास्त अशा सगळ्या जळत वगैरे नाही, नाहीतर मग काय होतं खूप तेल तापलं आणि पॅन तापलं की मग एक साईड काही मिरच्यांची खूप जळते किंवा काही होते, मग अशा प्रकारे अजिबात होत नाही. आणि या ठिकाणी ना जेव्हा आपण मिरच्यांना छान असे ते जे देठ असतो ना तर ते राहू देतो, तर ते खाण्यासाठी सुद्धा अतिशय छान लागतं आणि दिसायलासुद्धा पण छान दिसतं. त्यामुळे मी इथे मिरच्यांचे देठ वगैरे काहीही काढलेलं नाही आहे.
आणि जर तुम्हाला कमीत कमी तेलामध्ये वापर करायचा असेल ना तर अशाच प्रकारच्या नॉनस्टिकच्या पॅनमध्ये करायचं, किंवा जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा डोसाचं पॅन वगैरे असेल, डोस्याचा तवा वगैरे असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकतात. तर आता इथं मी ना थोडंसं ॲडजस्टमेंट करून, म्हणजेच थोडंसं गर्दी गर्दी वाटत असेल, पण मी ह्या सगळ्या मिरच्या व्यवस्थित छान अशा फ्राय होतील अशाच प्रकारे मी या ठिकाणी ठेवून घेत आहे. तर आता इथं बघू शकता एकदम व्यवस्थित सगळ्या छान मिरच्या अशा बसलेल्या आहेत आणि तो थोडासा 1 ते 1.5 चमचा मसाला शिल्लक होता ना तर तो सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. मसालासुद्धा आपला परफेक्ट असा अगदी झालेला आहे, खूप जास्त असा शिल्लकसुद्धा राहिला नाही आणि खूप कमीसुद्धा झालेला नाही, अगदी परफेक्ट प्रमाणात. ह्या मिरच्या जर म्हणाल तर जवळपास 500 ग्रॅम आहेत, म्हणजेच की अर्धा किलोच्या आसपास ह्या मिरच्या होत्या. तर आता यावरती ना झाकण ठेवून आपल्याला जवळपास 3 ते 4 मिनिट याला छान असं वाफ घ्यायची आहे. म्हणजेच खूप जास्त पण नाही, नाहीतर काय होतं एक साईड खूप जास्त अशी जळेल आणि मग ती खाण्यासाठी आपण जेव्हा खातो ना तर तेव्हा ती खूप कडवट अशी लागते. तर आता इथे बघू शकता खूप छान अशा ह्या मिरच्या ज्या आहेत ना तर त्या फ्राय झालेल्या आहेत. तर मी ना थोडासा ट्राय केला चिमट्याने छान अशा पलटवण्याचा, पण त्या काही व्यवस्थित पलटल्या जात नव्हत्या. पण त्याचं जे देठ आहे तर ते ऑलरेडी थोडंसं साईडला होतं, त्यामुळे ते छान असे जे बघू शकता एका साईडने खूप छान अशी मिरची जी आहे तर ती आपली तयार झालेली आहे. खूप जास्त करपवायचं नाही, कारण ह्या ज्या मिरच्या आहेत ना ह्या वाफमध्ये सुद्धा छान अशा तयार होतात. तर आता ना ह्या सेम प्रोसेसने मी सगळ्या मिरच्या एक एक करून पलटवून घेते. आता सगळ्या मिरच्या व्यवस्थित छान अशा एका साईडने पलटून घेतल्या आणि आता दुसरी साईड होण्यासाठी परत 3 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आणि वाफ छान अशी घ्यायची आहे. तर आता इथे बघू शकता 3 मिनिट परत आपले झालेले आहेत आणि आता आपण परत झाकण काढूयात आणि बघूयात की दुसरी साईड आपली झालेली आहे की नाही. तर दुसरी साईड होण्याच्या आधी ना काय करायचं, एक थोडीशी सुरी किंवा काही टाकून बघायचं, म्हणजे लगेचच आपल्याला लक्षात येते की सगळ्या मिरच्या झाल्या आहेत की नाही किंवा मग काही कच्ची वगैरे राहिली का. तर इथे बघू शकता दोघी साईडने आपल्या मिरच्या छान अशा तयार झालेल्या आहेत. तर आता आपण काय काय गॅसची फ्लेम बंद करायची आणि जर तुम्हाला वाटत असेल की थोडंफार कच्चा आहे तर काय करायचं, फक्त एक 2 ते 3 मिनिट परत झाकण गॅसची फ्लेम बंद करून ठेवून द्यायचं. तेवढ्या त्या वाफमध्ये ना परत त्या छान अशा परफेक्ट तयार होतात. चला तर मग मंडळींनो, या ठिकाणी तयार आहे मस्त अशी आपली Special मसाला वापरून बनवलेली भरलेली मिरची. खाण्यासाठी अतिशय छान तर लागतेच आणि ही भरलेली मिरची तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. आणि जर तुम्हाला खूप जास्त तिखट वगैरे आवडत असेल तर तुम्ही नुसतीच अशीसुद्धा जेवणासोबत खायला घेऊ शकता. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये.